नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांच्या मनात असतो, उपवास आणि चरबी कमी होणं. आपल्याकडे एक अगदी नवीन आणि खरं सांगायचं तर थोडं चक्रावून टाकणारं संशोधन आहे. आपण जे काही वाचले ना, त्यानुसार एक मोठा विरोधाभास समोर आलाय. म्हणजे साधारणपणे आपल्याला काय वाटतं की उपवास केला की शरीर साठवलेली चरबी वापरायला सुरुवात करतं. पण या नवीन अभ्यासात असं दिसले की चरबी कमी करण्यासाठी लागणारे नेहमीचे एन्झाईम्स, शरीराचे मुख्य कामगार म्हणूया आपण त्यांना, ते उपवासाच्या काळात वाढण्याऐवजी कमी होतात. थांबा, हे तर पूर्णपणे उलटं झालं ना? म्हणजे तुम्हाला जास्त काम करायचंय, पण तुम्ही तुमचे कामगारच कमी करत आहात. मग नक्की चरबी कमी होते तरी कशी? आज आपण याच कोड्याचं उत्तर शोधणार आहोत आणि आपल्या शरीरात दडलेल्या एका एका छुपे रुस्तम मेकॅनिझमबद्दल जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. ठीक आहे, तर सगळ्यात आधी मूळ मुद्दा व्यवस्थित समजून घेऊया. जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा शरीराला ऊर्जेची गरज असते. मग आपलं शरीर चरबीच्या पेशींना म्हणजे फॅट सेल्सना सिग्नल देतं की आता चरबी बाहेर काढा. या प्रक्रियेला लायपॉलिसिस म्हणतात. पण संशोधकांना अभ्यासात आढळलं की या लायपॉलिसिससाठी जे एन्झाईम्स लागतात त्यांची पातळी कमी झाली होती. हेच तर गोंधळात टाकणार आहे.
हो, आणि हाच या संशोधनाचा सगळ्यात मोठा धक्का होता. वैज्ञानिक विचारसरणीनुसार जेव्हा शरीराला एखाद्या गोष्टीची जास्त गरज असते तेव्हा ती गोष्ट तयार करणारी यंत्रणा अधिक वेगाने आणि प्रभावीपणे काम करायला हवी. पण इथे नेमकं उलटं घडत होतं. हे असं झालं की तुम्हाला तहान लागली आहे आणि तुमच्या शरीराने पाणी शोषण्याची क्षमताच कमी केली. यामुळेच शास्त्रज्ञांना कळून चुकलं की नेहमीच्या मार्गाने याचं उत्तर मिळणार नाही. नक्कीच पडद्यामागे काहीतरी वेगळं घडत आहे.
आणि इथेच सगळी गंमत सुरू होते, कारण मग त्यांनी शोधायला सुरुवात केली की जर नेहमीचे कामगार काम करत नसतील तर दुसरं कोण काम करतंय? आणि त्यांना एक अनपेक्षित गोष्ट सापडली. त्यांना दिसलं की चरबीच्या पेशी अशा प्रोटीन्सची निर्मिती वाढवत होत्या ज्यांचा थेट चरबी कमी करण्याशी काही संबंध जोडला जात नव्हता. यालाच त्यांनी नॉन कॅनॉनिकल म्हणजे एक अपारंपरिक मार्ग म्हटलंय. जणू काय एखादं काम करण्यासाठी नेहमीचा रस्ता बंद झाल्यावर आपण एक आडवाट शोधून काढतो, तसंच काहीसं.
अगदी बरोबर. ही आडवाट म्हणजे ऑटोफेजी नावाची प्रक्रिया. ऑटोफेजीचा शब्दशः अर्थ आहे स्वतःला खाणे. पण घाबरू नका, याचा अर्थ पेशी स्वतःला नष्ट करत नाहीत. उलट त्या स्वतःच्या आतली साफसफाई करतात. पेशींमधील जुने, खराब झालेले किंवा अनावश्यक घटक त्या गोळा करून त्यांना रिसायकल करतात आणि त्यातून ऊर्जा मिळवतात. या अभ्यासात मायक्रोस्कोपखाली काढलेल्या प्रतिमांमधून हे अगदी स्पष्ट दिसतं.
अच्छा, त्या प्रतिमांबद्दल जरा सविस्तर सांगा ना, म्हणजे ऐकणाऱ्यांना डोळ्यासमोर चित्र उभं करायला मदत होईल.
नक्कीच. कल्पना करा, आपण एका चरबीच्या पेशीकडे पाहतोय. या पेशीमध्ये चरबीचे मोठे मोठे थेंब साठवलेले असतात, जे प्रतिमेत काळ्या रंगाच्या मोठ्या गोलाकारांसारखे दिसतात.
पेशीची बाह्यरेखा लाल रंगात दिसते. जेव्हा शरीर सामान्य स्थितीत असतं, तेव्हा हे काळे गोल शांत पडून असतात. पण जेव्हा उपवासाची स्थिती सुरू होते, तेव्हा अचानक या काळ्या गोलांवर हिरव्या रंगाचे लहान ठिपके दिसू लागतात. हे हिरवे ठिपके म्हणजे ऑटोफेजी फेसिकल्स. या लहान पिशव्या आहेत ज्या त्या चरबीच्या थेंबांना घेरतात, त्यांना आपल्यात ओढून घेतात आणि त्यांचं विघटन करून ऊर्जा तयार करतात. थोडक्यात, पेशी बाहेरून सिग्नल येण्याची वाट न बघता स्वतःच आतून चरबी वापरायला सुरुवात करते. म्हणजे शरीराकडे प्लॅन ए आणि प्लॅन बी दोन्ही तयार आहेत. एक नाही चालला तर दुसरा आहेच. याच गोष्टीला संशोधकांनी मेटाबॉलिझम हँड ऑफ असं नाव दिलं आहे, बरोबर? हे एखाद्या रिले रेससारखं वाटते, जिथे एक धावपटू थकला की तो बॅटन दुसऱ्याच्या हातात देतो.
तुमची उपमा अगदी अचूक आहे. ही प्रक्रिया दोन टप्प्यात घडते. पहिला टप्पा म्हणजे उपवासाची सुरुवात. पहिले काही तास, साधारणपणे 12 ते 16 तास. या काळात आपलं शरीर रक्तातून आणि लिव्हरमध्ये साठवलेली साखर म्हणजे ग्लायकोजन वापरतं. त्याचबरोबर हॉर्मोन्सच्या मदतीने लायपॉलिसिसची प्रक्रिया हळूहळू सुरू होते. ही एक नियंत्रित प्रक्रिया आहे. याला आपण धरणाचा एक छोटा दरवाजा उघडण्यासारखं समजू शकतो, जिथून गरजेपुरतं पाणी हळूहळू बाहेर येतं. आणि मग दुसरा टप्पा कधी सुरू होतो? जेव्हा ही साठवलेली साखर संपते तेव्हा का?
बरोबर. जेव्हा उपवासाचा काळ वाढतो, साठवलेली साखर पूर्णपणे संपते आणि हार्मोन्सचा प्रभावही कमी व्हायला लागतो. आता शरीराला मोठ्या प्रमाणात आणि सातत्याने ऊर्जेची गरज असते. इथेच तो हँड ऑफ होतो. लायपोलायसिस नावाची प्रक्रिया मागे पडते आणि सूत्र ऑटोफॅजीच्या हातात येतात. आता शरीर ऑटोफॅजी संबंधित प्रोटीन्स मोठ्या प्रमाणात तयार करायला लागतं.
एक मिनिट थांबा, पण शरीरालाही अदलाबदल करण्याची गरजच का पडते? म्हणजे जर लायपोलायसिस आधीपासूनच काम करत आहे, तर शरीर तेच का सुरू ठेवत नाही? त्या पहिल्या मार्गात काही अडचण आहे का? तो अपुरा पडतो का?
खूप चांगला प्रश्न आहे. यामागे प्रमाण आणि वेग ही दोन मुख्य कारणं आहेत. लायपॉलिसिस ही प्रक्रिया एकावेळी काही ठराविक चरबीचे रेणू हाताळू शकते. ती लहान सहान ऊर्जा पुरवण्यासाठी ठीक आहे. पण जेव्हा तुम्ही 24, 36 किंवा 48 तास उपवास करता, तेव्हा शरीराला ऊर्जेचा प्रचंड मोठा स्रोत लागतो. ही गरज पूर्ण करण्यासाठी लायपॉलिसिस खूपच संथ आणि अपुरी प्रक्रिया आहे.
म्हणजे लायपॉलिसिस म्हणजे नळातून थेंब थेंब पडणारं पाणी.
हो.
आणि ऑटोफेजी म्हणजे थेट धरण फुटल्यासारखं आहे.
आहे का?
हो, तुमचं उदाहरण एकदम परफेक्ट आहे. ऑटोफेजी किंवा अधिक अचूक सांगायचं तर लायपोफेजी.
लायपोफेजी.
हो, लायपो म्हणजे चरबी आणि फेजी म्हणजे खाणे. तर ही लायपोफेजी एक अत्यंत शक्तिशाली प्रक्रिया आहे. तिचे वेसिकल्स म्हणजे त्या हिरव्या पिशव्या एकाच वेळी हजारो लाखो चरबीचे रेणू पकडून त्यांना ऊर्जेसाठी उपलब्ध करून देऊ शकतात.
अरे बाप रे! हे धरणाचे सर्व दरवाजे पूर्णपणे उघडण्यासारखं आहे, ज्यामुळे प्रचंड ऊर्जा निर्माण होते.
त्यामुळे जेव्हा शरीराला कळतं की आता छोटी मोठी गरज नाही, तर अस्तित्वाचा प्रश्न आहे, तेव्हा ते आपलं हे सुपरचार्ज बटन दाबतं.
हे सगळं ऐकून खूपच आश्चर्य वाटतंय. म्हणजे माझं शरीर इतकं हुशार आहे की गरज पडल्यास ते स्वतःची कार्यप्रणालीच बदलतं. पण हे सगळं तर प्राण्यांवरच्या प्रयोगात दिसून आलं. आता खरा प्रश्न हा आहे की आपल्या म्हणजे मानवी शरीरातही असंच काही घडतं का? कारण अनेकदा असं होतं की जे प्राण्यांमध्ये दिसतं ते माणसांमध्ये लागू होत नाही.
हा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे आणि संशोधकांनी यावर खूप विचार केला आहे. साहजिकच आपण माणसांना 10-10 दिवस उपाशी ठेवून त्यांच्या चरबीच्या पेशी काढून तपासू शकत नाही, ते नैतिकदृष्ट्या योग्य नाही. त्यामुळे शास्त्रज्ञांना अप्रत्यक्ष पुरावे शोधावे लागतात. एखाद्या डिटेक्टिव्हसारखं त्यांना वेगवेगळे धागेदोरे जोडून निष्कर्ष काढावा लागतो. या अभ्यासात त्यांना असे दोन भक्कम पुरावे सापडले आहेत.
अच्छा, ते दोन पुरावे कोणते आहेत?
पहिला पुरावा जनुकांच्या पातळीवरचा आहे, ज्याला जीन एक्सप्रेशन म्हणतात. काही अभ्यासांमध्ये अशा लोकांचे नमुने घेतले गेले ज्यांनी वैद्यकीय देखरेखीखाली 10 दिवस उपवास केला होता. जेव्हा त्यांच्या चरबीच्या ऊतींचे म्हणजे फॅट टिश्यूचे नमुने तपासले, तेव्हा असं आढळलं की लायपोफेजी प्रक्रिया नियंत्रित करणारे जीन्स खूप जास्त सक्रिय झाले होते.
ओके, म्हणजे जरी आपण प्रक्रिया प्रत्यक्ष पाहू शकत नसलो तरी त्या प्रक्रियेला सुरू करण्याचे आदेश देणारे जीन्स ओरडून सांगत होते की चला आता लायपोफेजी सुरू करा.
बरोबर, अगदी तसंच. शरीर जणू काही त्या कामासाठी लागणारी अवजारं आणि ब्लूप्रिंट्स तयार ठेवत होतं. हा एक मोठा संकेत होता. पण दुसरा पुरावा त्याहूनही जास्त प्रभावी आहे. त्यासाठी त्यांनी एक वेगळा प्रयोग केला. त्यांनी मानवी चरबीचे नमुने प्रयोगशाळेत घेतले आणि त्यात रासायनिकरित्या ऑटोफेजी प्रक्रिया थांबवली. यासाठी त्यांनी ऑटोफेजी इनहिबिटर नावाचं रसायन वापरलं.
म्हणजे त्यांनी ती सुपरचार्ज यंत्रणाच बंद करून टाकली? मग काय झालं?
जेव्हा त्यांनी हे केलं, तेव्हा त्या चरबीच्या नमुन्यांमधून चरबी बाहेर पडण्याचा वेग प्रचंड मंदावला. यावरून हे जवळजवळ सिद्ध होतं की मानवामध्येही चरबी बाहेर काढण्यासाठी ही प्रक्रिया अत्यंत महत्वाची आहे. जर ती थांबवल्यावर चरबी बाहेर पडणं कमी होतं, याचाच अर्थ ती सुरू असताना चरबी जास्त प्रमाणात बाहेर पडत असणार. त्यामुळे जरी थेट पुरावा नसला तरी हे दोन अप्रत्यक्ष पुरावे ठामपणे सांगतात की हा मेटाबॉलिझम हँड ऑफ मानवी शरीरातही होतो.
खरंच, हे तर एखादा गुन्हेगारी कथेचा उलगड्यासारखा आहे. प्रत्यक्ष पुरावा नाही, पण परिस्थितीजन्य पुरावे इतके भक्कम आहेत की गुन्हेगार कोण आहे हे कळतंय. या अभ्यासात रोगप्रतिकारक शक्तीच्या पेशींचा म्हणजे इम्युन सेल्सचा पण उल्लेख आहे. चरबीच्या पेशी आणि या इम्युन सेल्समध्ये काहीतरी दिवाणघेवाण होते असंही वाचनात आलं. ते काय प्रकरण आहे?
हो, आणि हा या कथेचा आणखी एक रंजक भाग आहे. असं दिसलं आहे की या प्रक्रियेत चरबीच्या पेशी एकट्या काम करत नाहीत. काही आधीच्या संशोधनात असं दिसून आलं होतं की चरबीच्या पेशी आपल्यातील चरबी लहान लहान पिशव्यांमध्ये भरून बाहेर टाकतात.
यानंतर रोगप्रतिकारक पेशी, विशेषतः मॅक्रोफेजेस, त्या चरबीच्या ऊतींमध्ये प्रवेश करतात आणि या चरबीने भरलेल्या पिशव्या स्वतःमध्ये शोषून घेतात.
म्हणजे हे एक टीमवर्क आहे. एक जण पॅकिंग करतो आणि दुसरं डिलिव्हरी.
जवळजवळ तसंच. असं मानलं जातं की या रोगप्रतिकारक पेशी स्वतःच्या ऑटोफेजी यंत्रणेचा वापर करून त्या चरबीवर प्रक्रिया करतात आणि ऊर्जा मिळवतात. हे एक प्रकारचं सहकार्य आहे, जणू काही एका फॅक्टरीतील दोन विभाग मिळून एखादं मोठं काम पूर्ण करत आहेत. यावर अजून संशोधन सुरू आहे, पण हे स्पष्ट आहे की चरबीचं व्यवस्थापन ही केवळ एका पेशीची जबाबदारी नाही, तर शरीरातील वेगवेगळ्या प्रणाली मिळून हे काम करतात.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय आहे? मला वाटतं सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की हा अभ्यास लोकांना उपवास करण्याचा सल्ला देत नाहीये, बरोबर?
अगदी बरोबर. हे स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे. हा अभ्यास कोणत्याही प्रकारचा वैद्यकीय सल्ला नाही. यातून आपल्याला उपवास करा असा संदेश मिळत नाही. उलट यातून आपल्याला एका मूलभूत वैज्ञानिक शोधाबद्दल कळतं. तो शोध हा आहे की आपलं शरीर तणावाच्या परिस्थितीत, जसे की दीर्घकाळ अन्न न मिळणं, किती अद्भुत प्रकारे जुळवून घेतं. ते केवळ एकाच मार्गावर अवलंबून राहत नाही, तर गरज पडल्यास एका अत्यंत शक्तिशाली आणि जलद यंत्रणेला कामाला लावतं.
तर आपण जिथून सुरुवात केली होती त्या कोड्याकडे परत येऊया. उपवासात चरबी कमी करणारे एन्झाईम्स कमी का होतात? याचं उत्तर आता आपल्याला मिळालेलं आहे. कारण शरीर एका सामान्य संथ मार्गावरून एका शक्तिशाली सुपरफास्ट मार्गावर हँड ऑफ करतं, ज्याचं नाव आहे लायपोफेजी. आणि मानवी शरीरातही हे घडतं याचे भक्कम पुरावे आपल्याकडे आहेत. आजची ही चर्चा संपवताना ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाते. जर आपल्या पेशींमध्ये ऊर्जेसाठी अशी एखादी शक्तिशाली अपारंपरिक यंत्रणा असेल, जी केवळ दीर्घकाळ उपवासासारख्या टोकाच्या परिस्थितीतच सक्रिय होते, तर आपल्या शरीरात आणखी अशा कोणत्या सुप्त आणि शक्तिशाली प्रणाली असतील ज्या योग्य वेळी योग्य ट्रिगर मिळण्याची वाट पाहत असतील? विचार करायला लावणारी गोष्ट आहे, नाही का?